सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू होतंय Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी 788 781 1411 किंवा 9699897070 या क्रमांकावर संपर्क करा.
May I come in, sir?
या. Please sit down.
Thank you, sir.
तर माहिती सांगा ताई आपल्याबद्दल.
Sir, my name is Kalyani Sanjay Bhadane. Sir, माझं नाव कल्याणी संजय भदाने.
नाही सांगत नाव.
नाव नाही सांगायचं, नाव न सांगता तुमचा परिचय द्यायचा.
Okay sir. Sir, I was born and brought up in Malegaon. I did my schooling and high schooling from Malegaon. Then I did my BTech in town planning from College of Engineering, Pune. Then I was preparing for various exams after that. In 2019, I did a thesis on local area plan, which was incorporated in UDCPR document, whose outcome was incorporated in UDCPR document.
कोणाकरता केला होता? म्हणजे कॉलेजला असताना केला?
हो सर, लास्ट इयरला.
बीईला
हो सर, बीटेकला.
2019ला पासआउट झाला आणि तुम्ही 2020ला केला.
हो सर. नाही सर, 2019ला थिसिस केला आणि 2020चं डॉक्युमेंट आहे UDCPR, त्याच्यात माझं थिसिस आउटकम इन्कॉर्पोरेट केलं गेलं.
हो का? बरं. 2019 नंतर आपण 2-3 वर्ष काय करताय?
सर, मी एक्झाम्स, व्हेरियस एक्झाम्सची तयारी करून घेत होती.
कुठल्या व्हेरियस म्हणजे किती?
सर, मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं करत होती 2 वर्ष.
कुठल्या कुठल्या कुठल्या?
सर, UPSCचं केलं मी 2 वर्ष.
UPSC केलं का तू? बरं.
हो सर.
मग कुठपर्यंत काय मजल कुठपर्यंत गेली?
आणि सर, माझं प्रिलिम्स थोडं मार्जिनवरनं राहिलं.
बरं. मग क्लास लावला होता का कुठे?
आणि सर, UPSCसाठी नाही सर. सर, मी घरी केलं अभ्यास.
बरं. नंतर ते नाही झालं.
सर, मग सर, ATPची जी ॲड निघाली त्याच्यानंतर मग मी ATPचा अभ्यास केला.
नंतर? बरं. मग याला नाही, MPSC मेन्सला वगैरे नाही, ते नाही बसला?
नाही सर, MPSC नाही दिलं मी, UPSC focus होता आणि Yes sir.
अच्छा, UPSC focus होता वगैरे. मग इथं काय क्लास वगैरे लावला होता का?
नाही sir, self study sir.
स्वतः केला अभ्यास? कुठे मालेगावला?
Sir, yes sir, मालेगावला राहूनच.
बरं. बाबा काय करतात आपले?
सर, वडील एक्सपायर झाले 2014मध्ये.
काय करत होते?
सर, ते ऑपरेटर होते MSEDCLमध्ये.
MSEDCL. बरं.
Yes sir.
आणि घरी कोण आहे मग आता?
भाऊ आहे मोठा.
तो काय करतो?
तो MSEDCLमध्ये असिस्टंट इंजिनियर आहे.
तिथे त्याने BE केलं का डिप्लोमा?
हां, BE sir.
बरं. आई काय सर्व्हिस करते?
नाही सर, housewife.
बरं. मग तुम्हाला आता टाउन प्लॅनिंगमध्ये यायचं आहे.
Yes sir.
हां, का तुम्हाला सिलेक्ट करावं आम्ही किंवा आयोगाने तुम्हाला सिलेक्ट काय करावं? काय काय क्वालिटी आहे तुमच्यात?
Sir, first of all sir, माझं ग्रॅज्युएशन झालं टाउन प्लॅनिंगमध्ये. एक मला इंटरेस्ट होता टाउन प्लॅनिंगमध्ये, म्हणून मी ग्रॅज्युएशनसाठी ती स्ट्रीम निवडली. आणि सर, ग्रॅज्युएशननंतर जेव्हा नेहमी ग्रॅज्युएशन करताना एक डोक्यात होतं की टाउन प्लॅनिंगमध्ये जर करिअर करण्याची संधी मिळाली तर डेफिनेटली गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जाऊन मी काहीतरी करेन. ATPची ॲड निघताच मला वाटलं की एक्झाम देऊन मी काहीतरी इथे पुढे करू शकते.
सर, माझं ग्रॅज्युएशनचं नॉलेज, एक्सपर्टीज आणि माझे जी स्वतःची एक कॅपॅसिटी आहे ती एक व्यवस्थित प्रकारे इथे मी I can enhance my capabilities here.
अच्छा, टीचरने द्या. बरं, कोण टीचर आवडते? टीचर कोण होते तुमचे?
Sir, COEPमध्ये sir.
हां.
Sir, Poulomi Ghosh.
हां, Paulami Ghosh.
Poulomi Ghosh. Yes sir.
बरं, काय शिकवलं त्यांनी?
सर, त्यांनी rural development.
Rural development. आता जे तुम्ही आता मालेगावमध्ये कोणता रुरल एरियाचे,
Okay.
Malegaon city की
Yes sir, Malegaon city.
कोण आहे तिथे आता मिनिस्टर आहेत का तिथे कोण?
Yes sir, Dada Bhuse sir.
कोण? दादा. त्याच्यामध्ये म्हणलंय मग मालेगाव बाह्य काहीतरी त्यांना म्हणतात, काय म्हणजे असं?
सर, मालेगावमध्ये एक कोर भाग आहे सर, एक संगमेश्वर भाग.
हां.
मोसम रिव्हरने दोन पार्ट्समध्ये सिटीला डिवाईड केलेलं आहे.
हम्म, हम्म,
Mosam River passes from north to south.
हम्म,
तर जो ईस्टर्न पार्ट आहे तो संगमेश्वर आणि जो वेस्टर्न पार्ट आहे तो कॅम्प एरिया आहे सर. सर, तो कॅम्प एरियामध्ये ते आहे.
हम्म. ते मालेगाव, आउटर मालेगाव.
Yes sir.
बरं. आणखी कोणी पॉलिटिकल लीडर तिथे मालेगावमध्ये? भुसे झाले आणि
सर, आता एक उभरते आहेत अद्वय हिरे.
कोण? हिरे. त्यांची आई पण होती ना तिकडे?
हो सर.
काय नाव त्यांचं?
सर, सीमाताई हिरे.
सीमाताई हिरे, पुष्पाताई हिरे वगैरे.
पुष्पाताई हिरे, सीमाताई हिरे.
बरं. तुम्ही आता तुम्हाला आता त्या टीचरनी काहीतरी, तुमच्या आवडत्या टीचर, त्यांनी तुम्हाला रुरल डेव्हलपमेंट शिकवलं.
Yes. Yes sir.
काय शिकवलं त्यांनी नवीन जे तुम्हाला माहीत नव्हतं असं, आणि काय आवडलं त्याच्यात?
सर, रुरल डेव्हलपमेंटमध्ये हां सर, मला आवड ह्यासाठी की sir, I belong to almost rural area only because I have seen rural life.
हां, बरोबर आहे.
आणि सर, रुरल डेव्हलपमेंट का तर sir, we have always focused on urban development, I feel.
ओके. हम्म,
आणि अर्बन डेव्हलपमेंटमध्ये आपण भरपूर मिशनही आणले, स्कीम्सही आणले. रुरल डेव्हलपमेंटचा इंटिग्रेशन जे अर्बन डेव्हलपमेंटमध्ये आपण बघतो त्यासाठी आता खूप स्कोप आहे मला असं वाटतं आणि तो मला एक नवीन एक वाटला.
हम्म, हम्म. काय त्यांनी काय शिकवलं पण?
सर, रुरल डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी सर, रुरल डेव्हलपमेंट सगळ्यात फर्स्ट तर म्हणजे सर ॲक्सेसिबिलिटी, त्यांची कनेक्टिव्हिटी एरियाजची, बेसिक सर्व्हिसेस सर, तिथे वॉटर सप्लाय असेल सर, टॉयलेट फॅसिलिटीज असेल तिथे आणि सर तिथे स्ट्रीट लाईटिंगसारखे छोटे त्यांच्याकडे इलेक्ट्रिफिकेशन, हे अशा बेसिक ज्या सर्व्हिसेस आहेत ज्या आपण व्हेरी मच ग्रांटेड घेतो अर्बन एरियामध्ये, तसं सर तिथे खूप बेसिक नीड्स आपण प्लॅनिंग through.
काय काय करायचं, काय काय करायला, काय बाकी आहे करायचं? बरं, एक ओके. हम्म, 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 हम्म. अर्बन एरियामध्ये पुण्यात संध्याकाळी पाणी येणार आहे, लोकांचे मोर्चे. आज पुणे सर हेडलाईन, आज पुण्याचा पाणी पुरवठा बंद.
Right sir.
आणि गावाकडे 4 दिवस पाणी नाही तर कुठे काय बातमीच येत नाही तिथे. बरोबर आहे.
Yes sir. Yes sir. Sir, limelight.
एक एखाद्या डोंगरावर वस्ती आहे, मग तिथे काय करतात? आता MSCB वाल्यांनी हात टेकले, ते म्हणजे आम्ही नाही जाऊ शकत तिथे.
सर, फंडिंग एक आहे, रिसोर्सेस.
नाही नाही, जाऊ शकत नाही ते. MSCB म्हणजे की काय 4 घरं आहेत वगैरे, 5 घर, 5-10 घरं आहेत वगैरे, खर्च फार आहे वगैरे. काय तिथे सोर्स? लाईटचा सोर्स काय मग?
सर, पॉवर लाईन्स तिथे असतात, DP provide केलेले आहेत तिथे.
नाही जात ना पावर नाही, पण म्हणतो सांगितलं तुम्हाला.
सर, आपण प्रोव्हाइड करू शकतो सर, आपण जर नीट प्लॅनिंग केलं तर.
खर्च फार आहे, नाही जात तो. त्यांनी सांगितलं.
Sir, I think financial resources जर आपण व्यवस्थित.
दुसरं काय अल्टरनेटिव्ह काय त्यांना? तुम्ही शिकला टाउन प्लॅनिंगमध्ये, what is other alternative?
हो sir.
Sir, to provide electricity to rural areas.
हां, त्या घरांना द्यायचं. डोंगरावर घरं आहेत तिथे, 7-8 घरं आहेत, धनगर वस्ती आहे तिथे.
सर, आपण टेम्पररी म्हणून इलेक्ट्रिक बॅटरीज वगैरे हे ह्याच्या थ्रू सर एकदमच विदाऊट लाईट ह्याच्यापेक्षा.
काय बॅटरी म्हणजे बॅटरी एव्हरेडीचे सेट मग काहीच नाही तिथे, मग पण द्यायचं तिथे. MSCB वाले म्हणजे नाही जमणार, आम्ही नाही देणार, ते फार खर्चिक आहे. तिथे काय पॉवर लाईन टाकणं वगैरे, खांब टाकणं फार अवघड आहे. दुसरा अल्टरनेटिव्ह काय?
सर, तिथे ग्रामपंचायत इनिशिएटिव्ह घेऊन.
अरे ग्रामपंचायत इनिशिएटिव्ह घेतलाय, रोज मुख्यमंत्र्यांकडे चाललेत वगैरे, मुख्यमंत्र्यांनी MSCB पत्र दिले, MSCBने हात टेकले, साहेब नाही,
Yes sir.
सगळेजण प्रयत्न करतायत.
नॅचरल काही सोर्स यूज करून करू शकतो का काही?
सर, रिन्युएबल एनर्जी वापरून आपण.
मग ते उत्तर आहे त्याचं.
हो सर, सॉरी सर.
काय रिन्युएबल एनर्जी काय? तुम्ही आता तुम्ही म्हणजे बॅटरी म्हणले, मी म्हणलं काय एव्हरेडीची बॅटरी देणार का?
Sir, solar. नाही सर, नाही नाही sir, solar batteries, solar pump sir, solar आपण एक सोलार पॅनल एक very much.
सोलर पॅनल हे करायला पाहिजे ना, मग ते उत्तर आहे त्याचं.
Yes sir.
मग किती त्याच्यामध्ये घालवलं आपण?
Okay sir.
Solar energy देता येते ना आता, म्हणून त्याकरता आलेले solar grid तिथे आहे तिथे देतात तुम्ही त्यांना.
Yes sir, solar grid power network.
बरं, आणखी काय ग्रामीण भागात सुधारणा करायचं वाटतं तुम्हाला? आपल्या महात्मा गांधींनी सांगितलं होतं काय सांगितलं, शहरातून गावाकडे यायचं.
ग्रामीण गावाकडे
आता उलट झाले, गावातून काय होते, काय कारण त्याचं?
मायग्रेशन होतं आहे सर. पुल फॅक्टर्स आहेत सर.
काय एक एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटी, दुसरं
एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज आहेत तिथे. सर, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे सर्व्हिसेस आहेत ते सिटीमध्ये.
बरं.
Sir, education.
मग एखादं गाव आहे, त्या गावामध्ये तुम्हाला सांगितलं की तुमच्या गावात एक काय काय फॅसिलिटी असायला पाहिजे, की 2-4 हजार वस्तीचं गाव आहे, तर तुमच्या दृष्टीने काय बेसिक ॲम्युनिटी काय पाहिजे?
हो सर. सर, एक प्रायमरी स्कूल तर असली पाहिजे.
प्रायमरी स्कूल पाहिजे, बरं.
एक क्लिनिक असलं पाहिजे सर, हेल्थ रिलेटेड फॅसिलिटीमध्ये.
कुठलं हॉस्पिटल पाहिजे का काय कुठलं?
सर, क्लिनिक असलं पाहिजे.
बरं.
सर, एक
सिनेमा थिएटर नको का बरं?
नाही सर, सिनेमा थिएटर सर सर, आपण गावाला आधी बेसिक सर्व्हिसेसला प्रायोरिटाईज करू.
बरं, बेसिक सिनेमा थिएटर येत नाही ते, बरं. हां,
प्रायोरिटाईज बेसिक सर्व्हिसेस करू.
एक शाळा देतो तुम्हाला, एक हेल्थ सेंटर त्यांना,
सर, एक पार्क छोटा, प्ले एरिया चिल्ड्रनसाठी, तिथल्या लोक पोरांसाठी ओपन ग्राउंड.
बरं. आणखी
सर, कमर्शियल आपले सेंटर्स, आपले शॉपिंग छोटे तिथल्या तिथे.
किती सगळं तरी 10-15 दुकानं,
सर, शॉप, हो सर, तसं शॉप्स ते फॅसिलिटी तर असले पाहिजे सर शॉप्सचे.
म्हणजे गावामध्ये एक दोन दुकानं असायचे, म्हणजे एखादं शॉप गावाकडचं दुकान बघ, तुम्ही खेडेगावात आहेत का?
हो. हो सर, म्हणजे बालपण गेलं आहे सर.
दुकान कसलं असतं गावामध्ये? दुकान काय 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 असतं बेसिक काय असतं त्या दुकानात?
सर, किराणा दुकान.
किराणा, किराणा पण सगळं नसतं, काय काय असतं बेसिक काय असतं
सर, आपलं घरचं दिवसाचं काम.
नॉर्मली? तुझं ते ज्वारी गहू नाही ठेवत नॉर्मली ते.
हो. नाही सर, ते घरचं साखर, हे गोड साखर, खोबरं, चहा पावडर.
हां, मेन काय असतं, गूळ साखर चहा पावडर, हां साबण वगैरे एवढंच असतं ना ते.
हो सर.
दुकान त्या डब्यात असतं दुकान त्यांचं खेडेगावामध्ये. आधी बघितले का?
तसं हे ठीक आहे, तुमचं एकदा हायफाय गाव बनवतोय तुम्ही.
<laughs> नाही सर.
मग आता आपण जाऊ आता टाउन प्लॅन, एखादं सिटी डेव्हलप करायचं मला, स्कीम आहे 50 एकर, काय 500 एकरवर स्कीम करायची, कशी करणार? तुमच्या आयडियल स्कीम झाली पाहिजे.
500 acres sir.
कोणता?
Sir, proper education, health facilities according to population.
सांगा, हे आहे पाहिजे, पटापट पटापट सांगा. 500 एकर म्हणजे भरपूर लँड आहे.
हो sir, primary, secondary education facilities sir, high school, 11, 12, hospitals sir, clinic, hospital, dispensaries, sewage treatment plant sir एक,
हां, bus, बरं, हायस्कूल ते दिलं, पुढे प्रोव्हिजन केली hospital ते, okay okay okay, हां
sir, open spaces, gardens, recreational centers.
हां, garden, नंतर recreation centre, okay okay, fire station, okay,
Yes sir, fire station sir, then sir, banks, community halls, community halls sir, community centers.
bank, community hall, बरं. कुठल्या लोकांना तुम्ही तिथे हे करणार, ती घरं बांधणार ती कुठल्या लोकांच्या करता, तुमचा काय अंदाज?
Sir sir तिथे रिसाईड करणार आहे सर.
मग ती कुठले पण ते घर ती तुम्ही बांधल्यावरच राहायला येणार ना लोक,
सर, सगळ्या स्टेटाची EWS, LIG, MIG, HIG.
मग ते सांगायला पाहिजे ना तुम्ही.
हो sir, housing accommodation for EWS, LIG, MIG, HIG.
Housing accommodation, okay, बरं.
Yes sir, higher income group sir.
HIG म्हणजे काय असतं? अच्छा, त्यांच्याकरता पण पाहिजे. त्यांच्याकरता कशा ते त्यांना आहे की
Sir, as in sir, आपण त्यांना झोन आउट करू शकतो, झोनिंग प्रोव्हाइड करू शकतो सर आपण.
अच्छा, दोन्ही किमती त्याच ठेवणार का त्यांच्या?
नाही सर, इन्सेंटिव्ज आपले असतात.
त्यांना उकळायचे पैसे नाही, मग कसं compensate करणार?
नाही सर, आपण EWS LIG sir, EWS LIGसाठी आपण करू शकतो कमी, पण एक ट्रू मार्केट व्हॅल्यूला आपण त्यांना HIGला आपण देऊ शकतो.
विचार.
Yes
आता तुम्हाला 500 एकर जमीन दिलेली आहे, त्याला पॉप्युलेशन डेन्सिटी किती असली पाहिजे as per the norms?
yes sir. Sir, I am not able to recall as per the norms exactly sir.
मग तुम्ही सगळं प्रोव्हिजन कसं काय दिली, कुठल्या आधारावर दिले तुम्ही?
Based on sir, URDPFIमध्ये आपल्याला.
पण ते तुम्ही सगळं प्रोव्हाइड केलं ना सरांना.
Right sir.
हां, परंतु there is no, पण त्याला डेन्सिटी क्रायटेरिया आहे.
Population, yes sir.
तुम्ही हे पण ते, ते पण ते, सगळं सगळं दिलं ते बिलकुल, पण डेन्सिटी क्रायटेरिया असायला पाहिजे ते.
Right sir. Yes sir, population density.
मग तुम्ही Project तर त्याच्यावर केला आहे, नॉर्म्स.
सर, माझा प्रोजेक्ट होता
हो ना, नॉर्म्सवरच होता ना.
sir, local, as I would like to tell की integration of local area plan in MRNTP Act. तर नीड काय आहे लोकल एरिया प्लॅनची? आपल्याकडे लोकल एरिया प्लॅन बनवला जातो का? तर बनवला गेला पाहिजे का आणि कशी तरतूद असली पाहिजे लॉमध्ये?
करेक्ट, बरोबर.
तर
परंतु जर ज्यावेळेस आपण एखादी लोकल एरिया प्लॅन तयार करतो त्यावेळेस population is a unit and based on that one we are planning.
right. Yes sir. Yes sir. Sir
हां, लोकल एरिया प्लॅनसाठी किती पॉप्युलेशन असली पाहिजे?
sir, the concept was की एक वॉर्डची पॉप्युलेशन असू शकते किंवा
किती नंबर किती पॉप्युलेशन असली पाहिजे?
Sir, ward population minimum सर, एक 50,000च्या Yes sir.
Minimum, minimum 50,000. Sir, आणि 500 एकरची जी दिलेली आता इंटिग्रेटेड टाउनशिप, त्याच्यात पॉप्युलेशन किती असेल किंवा असायला पाहिजे as per the norms, planning norms?
Sir, I don't remember as per planning norms.
अच्छा, कारण URDPFI guideline आहेत ना त्याच्यासाठी?
हो सर.
हां, त्या काय सांगतात?
सर, पर्टिक्युलर हे.
ओके. तुम्ही आता रुरल डेव्हलपमेंट, तुम्हाला आवडणारा विषय, रोड नेटवर्क, ओके. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही सुरुवातीला सांगितलं ॲक्सेसिबिलिटी.
Yes sir.
रिजनमध्ये आपल्याला रुरल एरियाला ॲक्सेसिबिलिटी द्यायची असेल तर आपण सॅच्युरेशन युनिट हे कन्सेप्ट वापरतो.
Yes sir.
कुठल्याही रोड अलाइनमेंट ज्यावेळेस देतो आपण, तर त्या रोडसाठी सॅच्युरेशन युनिट ही कन्सेप्ट वापरली जाते. तर ती काय आहे?
Okay sir. Sir, I am not aware of saturation unit concept.
अच्छा. Road network डेव्हलपमेंटसाठी प्री ब्रिटिश म्हणजे प्री इंडिपेंडन्सपासून प्लान तयार झालेले आहेत, तर ते प्लान सांगू शकाल का तुम्ही?
Okay. Sir, Nagpur development.
तुम्ही प्रश्न विचारताय का?
नाही सर, आन्सर देते की Nagpur road, sir, I am not very much clear, पण एक नागपूर रोड आहे.
हां, एक नागपूर, दुसरा?
येस सर, इतकंच सर.
ओके. क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे काय मॅडम?
सर, क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये we create clusters based on various parameters. त्याच्यात आपण पॅरामीटर्स ठरवू शकतो सर. काही असू शकतात, एक इन्कम ग्रुपचा पण एक क्लस्टर असू शकतं.
रुरल डेव्हलपमेंटसाठी क्लस्टर डेव्हलपमेंट गरजेचे आहे का? कारण आता चार खेडी आहेत, चार खेड्यांची पॉप्युलेशन कमीच आहे.
नाही सर. ओके सर, मग अशा वेळी हो.
आपल्याला ती इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट करायची त्या भागात.
Yes sir, yes sir.
मालेगावमध्ये आहे तिकडे.
Yes sir.
मालेगावच्या बाहेर गेल्यानंतर मालेगाव ते धुळे ह्या ट्रॅकला जर गेला तर असे विखुरलेल्या वाड्या वस्त्या राहतात.
हो सर. Yes sir, yes sir.
मग त्या परंतु तुम्हाला आता डेव्हलपमेंट करायची आहे, कारण तिथलं GDP कमी आहे एकदम.
Yes sir. Yes sir.
बरोबर. हां, तर मग त्या केसमध्ये कसं?
सर, तशा वेळी आपण क्लस्टर्स बनवू शकतो रिजन्सचे.
काय क्रायटेरिया काय? क्रायटेरिया काय?
सर, ते एरियाला आयडेंटिफाय करू शकतो बेस्ड ऑन होमोजिनिटी, त्यांचे होमोजिनियस कॅरेक्टरिस्टिक्स वगैरे आयडेंटिफाय करून.
तर क्लस्टर डेव्हलपमेंटला क्रायटेरिया काय पॉप्युलेशनचा?
एक पॉप्युलेशन सर 15,000 to 25,000 घेऊ शकतो पॉप्युलेशन.
त्याच्यात MRTPत काही प्रोव्हिजन्स आहेत त्या संदर्भात?
नाही सर, MRTPमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटचं.
मग ते इलिगल होईल ना?
सर, एक स्कीम थ्रू आपण क्लस्टर डेव्हलपमेंट घेतो.
मग परंतु MRTPमध्ये नाही येते, तर मग कसं करणार आपण? आपल्याला त्याला लिगल प्रोव्हिजन्स द्यायचे आहेत ना?
Right sir, statutory backup.
हां, मग कसं देणार तो?
सर, आपण टाउन प्लॅनिंग स्कीम्स थ्रू वगैरे काही डेव्हलपमेंट करू शकतो का तिथे? कारण त्याला स्टॅट्युटरी बॅकअप असेल.
आम्ही प्लॅनर नाही आहेत ना मॅडम, प्लॅनर तुम्ही आहात.
हो सर.
ओके. <laughs> तर तुमची हॉबी काय मॅडम?
असं कॅनव्हास पेंटिंग.
हो, तुमच्या माहिती.
केलं का असं कुठं
हां, हे मागे मागे काय मॅडम ते सगळं?
सर,
ते पेंटिंग कुठलं आहे?
सर, ते कॅनव्हास पेंटिंग आहे सर.
कॅनव्हास पेंटिंग आहे.
काय कॅनव्हास पेंट आम्हाला नाही कळत, हे कागदावर काढतात
सर, कॅनव्हास पेंटिंग म्हणजे कॅनव्हास एक मटेरियल आहे वोवन कॉटनचं. त्यावर आपण ॲक्रेलिक, येस सर, त्यावर आपण ॲक्रेलिक ऑइल पेंट्स असे पेंट्स वापरून पेंट करतो.
हे कापड, बेसिकली कापड.
त्यात लँडस्केप काढू शकतो, पोर्ट्रेट्स काढू शकतो.
पण आता ते इथं कोणतरी काढले.
ही सर, ही लँडस्केप पेंटिंग आहे.
नाही नाही, बरोबर आहे. त्याला किती वेळ लागला असेल साधारण? 5 मिनिटं, 10 मिनिटं काय?
सर नाही सर, सर वेळ लागतो.
नाही नाही, आतापर्यंत किती काढले चित्र कॅनव्हास पेंटिंग?
सर, मी पोर्ट्रेट्स जास्त काढले, एक 5 ते 6 काढले सर.
अरे वा, म्हणजे कोणाकोणाचे काढले ते?
सर, एक गणेशा आयडल काढलेला आहे आणि बाकी सिनरीज आहेत, ओशन, सनसेट्स.
वा, बरं. मग कोणाला विकत देता का नाही असं का?
नाही सर. सर, माझी हॉबी आहे, मला ती कमर्शियलाइज नाही करायची ती.
म्हणजे एखादे म्हणले सर म्हणले आम्हाला द्या असं करून वगैरे, फ्री द्या त्यांना, फ्री विकत नाही तर फ्री द्या.
सर, मी त्यांना
काय रिक्वेस्ट आहे मी
मानलं नाही सर.
नाही सर, मी
काय
त्यांना विचार पडलाय की
कमर्शियलाइज नाही करणार सर माझी पेंटिंग.
कमर्शियल कुठे येते म्हणजे? म्हणजे मला एकदा स्वतःच माझं हे काढून द्या वगैरे, ते पैसे द्यायला तयार आहेत. तुम्ही म्हणजे मी पैसे घेत नाही, ते म्हणजे मला तेवढं बंद द्या करून. मग
सर, मला माझी हॉबी पैसे देऊन कोणाचं पेंटिंग नाही करायची.
आपण त्यांना तर आता पाहिजे आता तुमचं माहिती आहे का, कोणतरी बनवलं पाहिजे, ही इंटरेस्टेड इन आहे आणि तुम्ही तर पैसे घेत नाही वगैरे, मग कसं मार्ग काढायचा याच्यात?
अगोदर चित्रकार होते. तर लास्ट क्वेश्चन मॅडम, तुमची ही जी हॉबी आहे, ही हॉबी तुम्ही डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना ॲज अन ATP म्हणून तुम्ही कशी वापराल,
उपयोगात येईल का
डेव्हलपमेंट प्लॅन सर डेफिनेटली उपयोग होईल.
तुमचा? उपयोग होईल का ह्या हॉबीचा तुमच्या?
कशा प्रकारे?
सर, एक आर्टिस्टला एक आयडिया असते अँगल, लेंथ, सगळ्या गोष्टींची. कलर्सचा तर सर आपले कलर कोड डिफाईन्ड आहेत, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, सर तर त्याच्यात आपण काही व्हेरिएशन नाही करू शकत. पण एक ड्रॉइंगचा जो सेन्स असेल, एक एरियाला पूर्णतः समोर घेऊन सर एक प्रिसाइजली आपण डेव्हलपमेंट प्लॅन एक इफेक्टिव्हली काढू शकतो एक आर्टिस्ट.
पुण्यामध्ये किती वर्ष होतात मॅडम?
सर, मी 4 वर्ष.
4 वर्ष होतात. इंटिग्रेटेड टाउनशिपचं कुठलं एक्झाम्पल आहे का पुण्यामध्ये?
सर, मगरपट्टा Integrated township project.
ते कुठलं आहे? काय फीचर्स असतात त्याचे?
सर, ITPमध्ये सँक्शन्ड RPमध्ये आपण ती ITP घेऊ शकतो. सर, त्याचा एरिया क्रायटेरिया आहे.
सर, त्याचे आपल्याला एक्झाम्शन्स पण आहेत की अशा अशा साईट्स घेऊ शकत नाही, जसं की नोटिफाईड नॅशनल पार्क घेऊ नाही शकत, पण buffer zone of national park वगैरे घेऊ शकतो. वॉटर बॉडी, क्रीक एरिया असं घेऊ शकत नाही.
जेंडर बायस नावाचा एक प्रकार असतो, सहजासहजी शासनाच्या ऑफिसमध्ये दिसतो की एखादा पिऊन असेल किंवा तुमचे सबऑर्डिनेट खालचे लोक असतील, Aged वगैरे असले की मग ते काय ऐकायचं त्यांचं, या भाषेत बोलतात ते.
हो sir. Right sir. Right sir.
तुम्हाला आता नवीन जॉईनिंग मिळाली ATP आणि तशा प्रकारचा अनुभव यायला लागला तर तुम्ही काय कराल?
Okay sir, first of all की जेंडर बायस होतो आहे हे मी सिनियर ऑफिशियल्सला एकदा निदर्शनास आणेल.
नाही, नाही, तुम्हीच सिनियर आहात, तुम्ही सिनियर आहात.
तुम्ही सिनियर आहात, ज्युनियर बुजुर्ग आहे तुमच्या खाली, 25 वर्ष झाले, 30 वर्ष झाले वगैरे, आणि
हा, वयस्कर लोक आहेत आणि ते काय म्हणतात, काय ऐकायचं मॅडमचं, आम्हाला माहिती आहे, आम्हाला कळतं ते त्यांना कळतं, ते काय एक एक्झाम दिली तर आले तिथं आमच्या डोक्यावर.
हे आता नवीन आले आम्हाला.
Right sir.
हा, तर मग तुम्ही काय कराल? ऐकत नाही, तुम्ही सांगितलेले काम ऐकत नाहीत,
सर, मी त्यांचे विचार आधी त्यांना एक अपॉर्च्युनिटी देईल हिअरिंगची की
ओके.
बरं, काय म्हणणं आहे?
त्यांचं काय म्हणणं आहे.
ओके, तरी ऐकत नाहीये ते.
सर, मग मी स्ट्रिक्ट ॲक्शन घेईल, कारण माझ्याकडे ती
स्ट्रिक्ट ऍक्शन म्हणजे काय?
सर, पहिले तर त्यांना स्ट्रिक्टली फॉलो करायला लावेल की जे मी सांगितलंय ते, नाहीतर मग सर मग वॉर्निंग राहील की
हो, ते मी झालंय सांगितलंय की नाही ऐकत ते, आता वॉर्निंग दिली तरी ऐकत नाहीत. आता त्यांना बोलवून वॉर्निंग द्याल ना तुम्ही?
हो सर, वॉर्निंग राहील की
बर, नाही ऐकत ते तरी मग या अधिकारी म्हणून, एक वरिष्ठ म्हणून तुमच्याकडे काय उपाय असेल?
last resort. So last resort असतो की if they are failing to properly execute the orders, then legal action, strict legal action can be taken.
Okay.
म्हणजे कोर्टात जायचं का?
नाही सर, अगदी कोर्टात नाही सर.
हा, मग लिगल म्हणजे काय?
सर, सर्व्हिस कंडक्ट रूल्सनुसार त्यांना आपण सू करू शकतो.
बर, की त्यांना सांगाल तुम्ही की मी ऑन Papers घेईल आता आणि तुमच्या
Because they are not following the orders. हो हो सर,
रेकॉर्ड
सर्व्हिस book मध्ये.
कारण they are not following the orders.
तयार करणार
हा,
Yes sir.
तुम्ही, सर्व्हिस वगैरे लिहिणार, आधी तोंडी सांगून बघणार, त्यांना वॉर्निंग देणार, बाबा असंच नाही का ते हे होईल वगैरे.
Yes sir. Yes
very
मग काय त्यांना विदाउट पे करता येऊ शकते तुम्हाला, काम नाही का नाही का, जे काय सर्व्हिस रूल असेल, कुठे कुठे लिहिले ते सर्व्हिस रूल? ऑफिसमध्ये लिहिलं असतं ना
सर, आपलं सर्व्हिस कंडक्ट रूल्स आहेत, गव्हर्नमेंटनेच प्रिपेअर
काय आपलं? ओके,
नाही, सर्व्हिस बुक असतं ना, ते कुठे असतं ठेवलेलं?
केलेले. हो सर.
सर्व्हिस बुक असतं माहितीये?
हो सर.
कुठे ठेवलेलं असतं ते?
सर
ठेवलेलं म्हणजे
लॉकरमध्ये
नाही सर. सर, दोन गोष्टी, एक असतं म्हणजे सिटीझन चार्टर प्रत्येक डिपार्टमेंटचं आणि दुसरं असतं सर्व्हिस रूल्स. तर आपण
इंडिव्हिज्युअल असं रेकॉर्ड असतो त्याच्यामध्ये. तुम्ही आता गेला ना, जॉईन झालं, झालं सिलेक्शन जॉईन, तुमचं रेकॉर्ड तयार करतात, तुमचं नाव त्याच्यावर असतं, फोटो असतो, त्याची आयडेंटिटी असते, आधार कार्ड असतो, हाताई ठसे असतात वगैरे, ते शेवटपर्यंत जपून ठेवतात पेन्शनपर्यंत,
प्रत्येकाचं सर्व्हिस बुक असतं, सगळे हाताचे ठसे असतात. पेन्शन पर्यंत.
Okay sir.
कळलं का?
ठीक.
Assistant town planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Infinity Engineering Academy आणि महाराष्ट्राला रँकर देणाऱ्या पब्लिकेशन तर्फे आता इन्फिनिटी घेऊन आलेला आहे ATP संच. 4 विभागांमध्ये तुमचा 2022चा जो रिवाइज सिलेबस आहे तो खूप छान पद्धतीने याच्यामध्ये मांडलेला आहे. जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, जे कंटेंट डेव्हलपर आहेत आणि जे नुकतेच सिलेक्ट झाले होते 2022 या विद्यार्थ्यांनी रिव्ह्यू दिलेला आहे. हे एकमेव सेट आहे जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक उत्तम मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये 4 सेक्शन आहेत. सेक्शन 1 मध्ये तुमचे जे काही ऍक्ट्स आहेत ते ऍक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. सेक्शन 2 आहे, सेक्शन 2 मध्ये सुद्धा RTI RTS सारखे ऍक्ट्स, त्याच्या व्यतिरिक्त जे बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट असतील किंवा बाकीचे ऍक्ट्स असतील हे दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन 3 मध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, RP DP जो कोर सब्जेक्ट आहे ते असेल, हे सगळे दिलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सेक्शन 4 तुमच्या सिलेबसनुसार मग ट्रान्सपोर्टेशन असेल, एन्व्हायरमेंटल असेल, ASR असेल, हे सगळं खूप छान पद्धतीने या सेटमध्ये मांडलेलं आहे. हा एक असा कॉम्प्रेशन सेट आहे जो तुमच्या स्टडीला यशापर्यंत पोहोचण्याची आम्ही खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा सेट हवा असेल तर ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही येऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या परचेस करू शकता. या 4 बुकच्या सेटमध्ये फॉर एक्झाम्पल हा सेट 3 आहे, ज्याच्यामध्ये technology, urbanisation, government scheme, missions, policies in India and Maharashtra, theories of planning, RP, DP, TPS, local area plan, development charges and appeal, हे इतकं स्पेसिफिक टॉपिक्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता हे टॉपिक जर मला सर्च करायचे असेल तर इंडेक्सला जायची गरज नाही. मी जर बुक्सच्या या साईडला बघितलं तर मला सहज टॉपिक मिळतील. तिथे जर मी गेलो तर त्याच्यामधलाही स्पेसिफिक स्कीम्स मला मिळतील. For example PMKY. Okay, आता ह्या टाईपचे जे ॲडिशनल फीचर्स या बुकमध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आता इथे टेक्नॉलॉजीचा GIS हा टॉपिक दिसतोय, म्हणजे मला सर्च करत बसावं लागत नाही. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर सुरुवात आपण बघितली तर बुक्सचे हायलाइट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलेले आहेत. म्हणजे या बुक्समध्ये नवीन काय ऍड केलेलं आहे, प्रिव्हियस इयरशी रिलेटेड संबंधित काय आहे, QR code कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी दिलेले आहेत आणि रिवाईज कशा पद्धतीने केलेले आहेत, वेटेज इंडिकेटर कसे दिलेले आहेत, हे खूप छान पद्धतीने बुकच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. याच्यामध्ये जर अजून आपण आतमध्ये गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, ऑथर्स नोट्समध्ये कंप्लीट जे काही कंटेंट डेव्हलपर होते, आमचे ऑथर होते, एक्सपर्ट्स होते, त्यांनी खूप छान पद्धतीने या बुक्सला कसं वाचायचं, कसं रीड करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या गिरीश सरांचा इथे मेसेज सुद्धा आहे जो तुम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, इंडेक्सच्या व्यतिरिक्त बघा, आता हा टेक्नॉलॉजी टॉपिक आहे, तर टेक्नॉलॉजी टॉपिक वरती 2022 मध्ये किती क्वेश्चन्स आले होते, किती मार्कासाठी आले होते, हे बायफर्केशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि असंच प्रत्येक सेक्शन मध्ये सुद्धा त्यांनी कम्प्लीट तुम्हाला इनपुट दिलेला आहे. याच्यामध्ये जर आपण शेवटच्या पेजवरती जाल तर तिथे ज्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत एक्झामच्या पद्धतीने, तसं पिक्चोरियल फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर हा संच तुमच्याकडे असलाच पाहिजे.